पंचवीस वर्षापूर्वी माझ्या मस्तकी अक्षदा पडल्या. पंचवीस वर्षापूर्वी माझ्या मस्तकी अक्षदा पडल्या. तुझ्या बापाचा हात धरण मी माझ्या सासरी आली बघ. आणि सासरी आल्यानंतर एखादाच महिना कसा तर काढला आणि तुझ्या बापासमोर मी हंबरडा फोडून रडू लागली पोरी. तुझ्या बापासमोर मी हंबरडा फोडून रडू लागली. अहो ऐकलं का हो, अहो ऐकलं का, मला माझ्या आईची आठवण येते हो. अहो ऐकलं का, मला माझ्या बापाची आठवण येते हो. अहो आई बापाला सोडून असं कधी मी राहिली नाही हो. जाऊ का हो, एकदा आई बापाला डोळं भरून बघून येऊ का? एकदा बापाला मिठी मारून येऊ का? एकदा आईला मिठी मारून येऊ का? सांगा ना हो, जाऊ का हो, जाऊ का? ए माझ्या डोळ्यातले अश्रू आणि माझा हंबरडा पाहून तुझा बाप खिशामध्ये हात घालत होता. ए तुझा बाप खिशामध्ये हात घालत होता, एसटी पुरता पैसा माझ्या हातावर ठेवत होता आणि मला म्हणत होता, जा रडू नको, असा हंबरडा फोडू नको, जा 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 तुझ्या आई बापाला भेटून ये. पण ऐक ग, पहिल्यांदा चाललेस म्हणून पाठवतोय बघ, सारखं सारखं तुला आता जाता येणार नाही बघ. आणि जर सारखं सारखं जायचं असेल तर कायमच तिकडे निघून जायचं, परत इकडे यायचं नाही बघ. ए पोरी, आता तुझ्या बापाचा हात थाट माट बंगला गाडी बघू नको. त्यावेळेला एका पत्र्याच्या घरामध्ये आम्ही राहत होतो बघ. ए पोरी, ए तुझ्या बापाकडून एसटी पुरता पैसा मी घेत होती भाग. ए तुझ्या बापाकडून एसटी पुरता पैसा मी घेत होती, हातामध्ये दोन पिशव्या घेत होती, एसटी मध्ये मी बसत होती, एसटी माझ्या माहेरी येत होती, एसटीतून खाली मी उतरत होती, घराच्या दिशेने मी धावत होते बाग. कधी एकदाची माझी आई माझ्या समोर येते आणि आईच्या गळ्यामध्ये कधी एकदाची मी पडते, कधी एकदाचा माझा बाप माझ्या समोर येतो आणि बापाला कडकडून मिठी कधी एकदाची मी मारते, कधी एकदाच माझं ते लहान लेकरू अक्का अक्का करत माझ्या माग पुढे पळणार ते लहान लेकरू कधी एकदाच माझ्या समोर येत आणि दहा रुपयांची नोट त्याच्या हातावर ठेवत त्याच्या गालाचा एक मुक्का मी कधी घेते. हे पोरी, तुझ्या बापाकडून एसटी पुरता पैसा मी घेत होती बाग, हातामध्ये दोन पिशव्या घेत होती, एसटी मध्ये मी बसत होती, एसटी माझ्या माहेरी येत होती, एसटीतून खाली मी उतरत होती, घराच्या दिशेने मी धावत होते बाग. माझ्या नजरेच्या डब्यामध्ये माझं घर यायचं बोरे, घराच्या अगोदर घराच्या समोरचं ते अंगण मला दिसायचं बोरे, आणि सगळ्यात अगोदर त्या अंगणामध्ये मला माझ्या बापाचं चप्पल दिसायचं पोरी. त्या अंगणामध्ये सगळ्यात अगोदर मला माझ्या बापाचं चप्पल दिसायचं. ए आणि अंगणात बापाचं चप्पल दिसलं रे दिसलं की लांबूनच मला कळायचं माझा बाप घरामध्ये आहे, माझा आबा घरामध्ये आहे. कारण पुरी माझं बालपण अगदी तसंच गेलं होतं बघ. तिन्ही सांजला आहे, तिन्ही सांजला जेव्हा शाळेतून मी घरी येत होती, अंगणामध्ये बापाचं चप्पल मी बघत होते, अंगणातूनच मी घरात शिरत होती. आबा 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 उद्या तुम्हाला शाळेत बोलवलंय आबा. आबा आबा उद्या मला हे पाहिजे, आबा आबा उद्या मला ते पाहिजे. माझा बाप मला जवळ घ्यायचा, माझ्या गालावरून हात फिरवायचा आणि माझा बाप मला म्हणायचा, कार्टे मेलोय का काही ग मी अजून, येतो की उद्या तुझ्या शाळेत, घेतो तुला काय हवं ते. हे माझ्या लेकरा, अरे सकाळी शाळेला गेलायस की रे, जाताना एवढा एवढा डबा घेऊन जातोयस, माझ्या लेकराला भूक लागली असेल, अगोदर काहीतरी खाऊन तरी घे. हे नुकताच शेतातून आणि कामावरून आलेला माझा बाप स्वतःच्या हातानं स्वतः उपाशी राहायचा, पण मला घास भरवायचा आणि माझ्या गालावरून हात फिरवत माझा बाप मला म्हणायचा, पोरी जोपर्यंत मी जिवंत आहे पोरी तोपर्यंत शिकून घे पोरी, तोपर्यंत शिकून घे. एकदा का बापाचा हात या डोक्यावरून उठला की कोणी कोणाचं नसतं बघ पोरी, कोणी कोणाचं नसतं बघ. जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत शिकून घे पोरी. तुझ्यासाठी तर मी रात्रंदिवस मेहनत करतोय की ग, रात्रीचा तुझाच चेहरा माझ्या डोळ्यासमोर येतोय की ग पोरी. हे जोपर्यंत मी जिवंत आहे शिकून घे. हे माझ्या बापानं मला शिकवलं, हे हे माझं लग्न झालं, तुझ्या बापाकडून एसटी पुरता पैसा मी घेत होती बघ.